नमस्कार मित्रांनो, मी Praveen Wagh, Riyansh multi trade private limited कंपनीमध्ये गेल्या 6 महिन्यापासून मी काम करतोय. तर मी मॅडमला अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय रिझल्ट आलाय आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. मॅडम.
नमस्कार, मी आकांक्षा कळमकर, राहणार शिक्रापूर. 5-6 महिन्यापूर्वी मी अमृत ज्यूस घेतलं होतं वेट लॉससाठी. त्याच्यामध्ये मला चांगला रिझल्ट आला. 3 महिन्यात माझं 10 किलो वजन कमी झालं. त्याच्यानंतर मी सहज अशी चालले होते गाडीवर, त्यात जाता जाता ऍक्सिडेंट झाला, गाडी पायावर पडली, त्यामुळे पायाचे पूर्णपणे लिगामेंट्स तुटले होते. त्यात MRI केला, डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला 4-5 लाख रुपये ऑपरेशनला खर्च येईल, ऑपरेशन करावंच लागेल म्हणून. त्याच्यानंतर मग तेच रिपोर्ट डॉक्टरांना आणि वाघ सरांना दाखवून वाघ सर म्हटले की तुम्ही हे अमृत ज्यूस चालू करा, त्याने तुम्हाला चांगला फरक पडेल. मग त्यांच्या सल्ल्यानुसार मी परत एकदा अमृत ज्यूस चालू केलं. त्याच्यानंतर मला मग 1.5 महिन्यातच परत परत फरक, डॉक्टरांकडे गेलो आम्ही. त्याच्यानंतर डॉक्टरांना सांगितलं, परत रिपोर्ट काढले तर डॉक्टर म्हणले ठीक आहे, आता तुम्हाला मांडी घालता येते, तुम्ही चालू शकता, तुम्हाला ऑपरेशनची काहीच गरज नाही लागणार म्हणून. Thank you Riyansh Amrut juice, मला चांगला रिझल्ट आलाय, तुम्ही पण अमृत ज्यूस घ्या.